त्या संतांमध्ये सगळ्यात कोवळं बाळ कोण झालं असेल तर ज्ञानोबा आहे. विश्वातलं सगळ्यात कोवळं बाळ ज्ञानोबा आहे. फक्त 16 वर्षाचं बाळ आहे, पण विश्वाची आई आहे. हा विश्वातला चमत्कार आहे. हा कालही झाला नाही, आजही झाला नाही, पुन्हा कधी होणार कधीच नाही. नाही, ऐका नीट, या विश्वातलं सगळ्यात कोवळं बाळ ज्ञानोबा आहे. हा विश्वातला चमत्कार आहे. आणि विश्वातला दुसरा चमत्कार आहे, ज्यांना कोणीच नव्हतं त्यांना ज्ञानोबा म्हणतात.
ज्ञानाबाई माझी आनंदाची माया, ज्ञानाबाई माझी आनंदाची माया, ज्ञानाबाई माझी आनंदाची माया, ज्ञानाबाई माझी
विश्वातलं कोवळं बाळ ज्ञानोबा आहेत. आणि विश्वातला दुसरा चमत्कार आहे, कधी वाटलं वडिलांना आनंद सांगावा तर वडील नाही.
कधी वाटलं आईच्या कुशीत घुसावं आणि मनोसंत रडावं तर आई नाही. कधी वाटलं आईच्या मांडीवर डोकं ठेवावं आणि आईने हळूवार डोक्यात हात घालावा, ती मांडीच नाहीये. कधी पाठीवर कोणी हात फिरवला नाही, कधी जवळ कोणी घेतलं नाही, कधी कोणी बोललं नाही. वाक्य ऐकायचं, ज्यांना बसायलाच मांडी नव्हती त्यांच्या मांडीवर अख्खं जग आहे, याला ज्ञानोबा नाही. ज्यांना बसायला मांडीच नव्हती त्यांच्या मांडीवर अख्खं जग आहे, याला ज्ञानोबा नाही म्हणतात. मंडपामध्ये बसलेली सगळी माणसं माऊलीची लेकरं आहेत आणि सगळ्या बसलेल्या माणसांना एकच मांडी आहे, ती मांडी ज्ञानोबारायाची. आपली आई आपल्याला चालता यायला लागलं की हात सोडून देते. आपली आई खायता यायला लागलं की घास घालायचं बंद करते. आपल्याला कपडे घालता यायला लागले की आपली आई कपडे घालायचं बंद करते. आपल्याला आंघोळ करता यायला लागली की आपली आई आंघोळ घालायचं बंद करते. पण ज्ञानोबा अशी आई आहे की श्वासोश्वास चालू आहे तोपर्यंत सांभाळ.
उपकार सारियाने नारी नारा, सारियाने नारी नारा, सारियाने नारी नारा. मी केला जगासी उपकार, सारियाने नारी नारा, सारियाने नारी नारा, सारियाने नारी नारा, नारी नारा, नारी नारा, नारी नारा, नारी नारा.
बस, विश्वातला पहिला चमत्कार आहे कोवळं बाळ ज्ञानोबा आहे. विश्वातला दुसरा चमत्कार आहे, मांडीच नाही पण मांडीवर अखट जग आहे, ज्ञानोबा आहे. आणि विश्वातला तिसरा चमत्कार आहे, हे घडलाच नाही कधी. कोणता आहे? एक सख्खा भाऊच गुरु केला, याला ज्ञानोबा आहे. हे कालही घडलं नाही, आजही घडलं नाही, आणि इथून पुढे या काळात, आत्ताच्या काळात भावाच्या पोरीची लग्न मोडणारी चौघ जण माझ्यापुढे बसले जातात. आता हे शक्य नाही. ए निलायका दादा, हे गुरु निवृत्ती दादा गुरु ज्ञानोबा केलं. सक्का भाऊ हा जगातला इतिहास आहे. 80% महिलांना अजून माहित नाही तर मुक्ताबाईचा जन्म हा घटस्थापनेच्या दिवशी आहे. माहीतच नाही. किती वेळा घट बसला, किती वेळा उठला. 80% भजन्यांनाच अजून माहित नाही का माऊलीचा जन्म, तुकोबारायचा जन्म, आपला माऊलीचा जन्म आणि कृष्णाचा जन्म एका दिवशी आहे. माहीतच नाही तुम्हाला.
कृष्ण जन्माचं कीर्तन करणाऱ्यालाच माहित नाही. लबाड बोलू नका तुम्ही माया कीर्तनात, तुम्हाला माहीतच नव्हतं अजून, माहीतच नाही लोकांना. बहिणाबाईचा देह अश्विन शुद्ध प्रतिपदेलाच ठेवला. मुक्ताबाईचा जन्म अश्विन शुद्ध प्रतिपदेलाच झाला आणि त्या दिवसापासून घटस्थापना सुरू झाली, माहीतच नाही. तुम्हाला कुठं माहित? आता जन्म सांगू का पुढे जाऊ? सांगू का पुढे जाऊ? बोला बोला. अरे सांगू का पुढे जाऊ? सांगा. निवृत्तीनाथाचा जन्म आहे सोमवारी, माऊलीचा जन्म आहे गुरुवारी, मुक्ताबाईचा जन्म आहे शुक्रवारी आणि काकाचा जन्म आहे रविवारी. आता यांच्या तिथी ऐका. दादाचा जन्म आहे माघ शुद्ध 2, मुक्ताबाईचा माऊलीचा जन्म आहे श्रावण वद्य 8, मुक्ताबाईचा जन्म आहे अश्विन शुद्ध 1 आणि काकाचा जन्म आहे कार्तिक शुद्ध पौर्णिमा. आता यांच्या समाधी ऐका, समाधी ऐका. दादाची समाधी आहे ज्येष्ठ वद्य 12, माऊलीची समाधी आहे कार्तिक वद्य 13, काकाची समाधी आहे मार्गशीर्ष वद्य 13. दोघांच्या समाधीमध्ये 3 दिवसाचा फरक आहे. त्रयोदशीलाच माऊली आणि त्रयोदशीलाच काका. आणि मुक्ताबाईची समाधी आहे वैशाख वद्य 10. विश्वातला पहिला चमत्कार, सगळ्यात कोवळं बाळ ज्ञानोबाराया. विश्वातला दुसरा चमत्कार, मांडीच नाही पण मांडीवर अख्खं जग आहे ज्ञानोबाराया. आणि विश्वातला तिसरा चमत्कार, सक्का भाऊच गुरु केला ज्ञानोबाराया. ज्ञानोबाराया हे झालंय नाही, बोला बोला, होणार नाही. कारण ज्ञानेश्वरी सगळी उचका वारकरी. ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरी, ज्ञानोबारायांच्या आईचं नाव नाहीये ज्ञानेश्वरी. एब्रे ज्ञानेश्वरी वडिलांचं नाव नाहीये. आणि आज 90% लोक फक्त नावासाठी जिवंत आहेत. तुमचं डोकं बंद. ज्ञानोबारायांच्या आईचं नाव ज्ञानेश्वरीत नाहीये, ज्ञानोबारायांच्या वडिलांचं नाव ज्ञानेश्वरीत नाहीये. पुढचं ऐकल्यावर डोकंच बंद होईल तुमचं. ज्ञानेश्वरी देवाचंच नाव नाहीये.
अख्ख्या ज्ञानेश्वरीत विठ्ठल शब्द नाही आहे, अख्ख्या ज्ञानेश्वरीत पांडुरंग शब्द नाही आहे. ज्ञानेश्वरीमध्ये 9033 ओव्या आहेत, 3500 दृष्टांत आहेत आणि 1.25 लाख शब्द आहेत. 1.25 लाख ज्ञानेश्वरी. आणि ज्ञानेश्वरी दोनच शब्द खालचे आहेत. एक शब्द पहिल्या अध्यायात आहे, एक शब्द तिसऱ्या अध्यायात आहे, तोच शब्द 16व्या अध्यायात आहे आणि तोच शब्द 18व्या अध्यायात आहे. मूर्ख हा शब्द पहिल्या अध्यायात आहे, मूर्ख हा शब्द तिसऱ्या अध्यायात आहे, गावंडेगा हा शब्द 16व्या अध्यायात आहे आणि गावंडेगा हा शब्द 18व्या अध्यायात आहे. दोनच शब्द आहे फक्त. गाथ्यात तसं नाही, गाथ्यात 680 शिवाय आहेत. कोणाला नवीन कीर्तनकार व्हायचं असलं ना, वर लई पैसे मिळतात व्हा बाबा. त्या कीर्तनकाराला आपलं चॅलेंज आहे ओपन. त्यानं फक्त एक तुकोबर आहे ती शिवी कीर्तनात सांगायची बस, ते त्याचं शेवटचं कीर्तन. नाही 1.5 तासात त्याचा मर्डर झाला तर आपल्याला भेटत, त्यानं सांगूनच दाखवायचं. एकच शिवी सांगायची फक्त तुकोबरायची, एकच. 680 आहेत, मी 680 लिहून ठेवल्यात, त्या सांगायच्या आहेत पण जायच्या आदल्या दिवशी, उद्या जायचंय ना आदल्या दिवशी सांगून टाकायचं. ज्ञानेश्वरी गाथ्यामध्ये शिवी आहे आणि ज्ञानेश्वरी शिवी नाही आहे. याचं कारण आहे गाथ्याचा अधिकारी वेगळा आहे आणि ज्ञानेश्वरीचा अधिकारी वेगळा आहे. ज्ञानेश्वरी हा ज्ञानाचा विषय आहे. ज्ञानेश्वरी हा सर्वसामान्य माणसाचा विषयच नाही, विषय नाही, कळणारच नाही त्या विषयाचं काय. त्याच्या पुढचा ऐका. ज्ञानेश्वरीत ओव्या आहेत 9033, ज्ञानेश्वरी दृष्टांत आहेत 1.25 लाख, 3500 आणि शब्द आहेत 1.25 लाख. आणि ज्ञानेश्वरीला दोन भाग आहेत, 1 ते 9, 9 ते 18, दोन भाग आहेत. 9व्या अध्यायात 535 आहेत, 10व्या अध्यायात 335 आहेत, 11व्या अध्यायात 708 आहे, 12व्या अध्यायात 247 आहे, 13व्या अध्यायात 1169 आहे, 14व्या अध्यायात 433 आहे, 15व्या अध्यायात 598 आहे, 16व्या अध्यायात 472 आहे, 17व्या अध्यायात 433 आहे आणि 18व्या अध्यायात 1810 आहे. हातावर लिहून घ्या, घरी गेल्या उचका. आता हे सप्त्यांमध्ये ज्ञानेश्वरी पारायण करतात ना, हे पारायणच नाही आणि यांनी करूही नाही, त्याच्याऐवजी गप्पा हाणावा, लोकांचं धुणं धुवा. कारण पोळे पारायण करणारे अशी पठ्ठे पोळे खात्यात आणि कढीपत्ता ज्ञानेश्वरी उठतात आणि मग वावी म्हणतात किंवा होणार तुमचे केले, पोळे खाऊन मोकळे झाले. हे पारायण कर. आता हा जो परमार्थ चाललाय ना सध्या जगात, हा फक्त लोकांना दाखवायसाठी आहे, हा परमार्थच नाही.
तुम्ही तर आत्ताच बधीर झाले, अजून कीर्तनाला सुरुवात व्हायची. ए, विश्वातला पहिला चमत्कार कोवळं बाळ ज्ञानोबाराया. विश्वातला दुसरा चमत्कार मांडीच नाही पण मांडीवर अख्खं जग आहे ज्ञानोबाराया. विश्वातला तिसरा चमत्कार सक्का भाऊच गुरु केला ज्ञानोबाराया. आणि विश्वातला चौथा चमत्कार सगळ्यात उशिरा आले आणि सगळ्यात लवकर गेले ज्ञानोबाराया.
ज्येष्ठाचे आधी कनिष्ठाचे जाणे, ज्येष्ठाचे आधी कनिष्ठाचे जाणे, केले नारायणे उफराटे, केले नारायणे उफराटे. ज्येष्ठाचे आधी कनिष्ठाचे जाणे, ज्येष्ठाचे आधी कनिष्ठाचे जाणे, केले नारायणे
विश्वातला पहिला चमत्कार कोवळ बाळ ज्ञानोबाराया. विश्वातला दुसरा चमत्कार मांडीत नाही पण मांडीवर अख्खं जग आहे. विश्वातला तिसरा चमत्कार सक्का भाऊच गुरु केला. विश्वातला चौथा चमत्कार सगळ्यात उशिरा आले लवकर गेले. आणि विश्वातला पाचवा चमत्कार ज्यांच्या समाधीला साक्षात पांडुरंग रडले, हे कालही घडलं नाही आजही घडलं नाही. म्हणून गाथा हा पांडुरंग प्रसाद आहे, पण ज्ञानेश्वरी हा साक्षात पांडुरंगाच्या मुखातलं काम आहे. आणि म्हणून आज कीर्तनाला घेतलेला अभंग तुकोबारायांचा आहे. अभंगाला सुरुवात करायची आहे. कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी तुमची माझी बऱ्याच दिवसानं गाठ आहे, आपलं काम थोडं नगाठ आहे. नगाठ म्हणजे परत गाठ नाही घेतली तरी चालेल, पण कीर्तनाला पहिल्या तीन सूचना आहेत. दरिद्र्यावानी कीर्तनाला बसायचं नाही, तोंड सोडून बिडून यायचंच नाही, लांब बसायचं, पहिल्या पंक्तीला जेवायचं, चांगला चप्पल जोड पाहायचा, मी जीव काढायचा आणि तुम्ही सुताक पडल्यावर कीर्तनाला बसायचं, जमणार नाही. कीर्तना ए पाणी नाही, मी पेलो तरच पाणी पाणी नाही. ए कीर्तनाला दुसरी सूचना आहे. ए आपल्या कीर्तनाला बोलावं लागतं, बोललं तरच कळलं, नाही तर काहीच कळायचं, पहिलंच काही कळलं नाही पुढं. आणि कीर्तनाला तिसरी सूचना आहे, शंका जर अभंगात असली, शंका जाग्यावर विचारायची, ओपन चॅलेंज, कुणालाही कुणालाही. मी 2 महिन्यांना उत्तर देणार, पुस्तकं उलटे पालटे करून देणार, पण देणार.
पण मी गेल्यावर बोंबलायचं नाही. मला पटलं नाही. तुझं आणि तुझ्या बायकोचं पटायला माझं काय संबंध? आणि तुला पटा म्हणून आम्ही कीर्तन करतो हे तुला सांगितलं कोणी? आम्ही काही कीर्तनकार आहेत का? आम्ही पांडुरंगाचा निरोप पोचवणारे गडी आहेत. आम्ही काही कीर्तनकार आहेत का? आम्ही फक्त फेटा बांधणार, कमर बांधणार, येणार तसं कीर्तन सुरुवात. आता फक्त टाळकरी इनेकरी तुळशीवाल्या बाया इनेकरी बोलावं लागेल तर कळेल. या जगात सुरुवात झाली बरं का, आता फक्त बोललं तर कळेल. मेल्यावर मोक्ष मिळतो किंवा नाही हा वादाचा प्रश्न आहे. मेलाय आणि त्याला मोक्ष मिळालाय हा बसलेला पाहिजे, कुणाला अनुभव नाही. तुम्हाला सुरुवात की मी काय म्हणतो? माणूस मेलाय आणि त्याला मोक्ष मिळालाय हा बसलेल्या एकाही माणसाकडे अनुभव नाही. किंवा ज्याला मोक्ष मिळालाय तो बसलेल्या एकाही माणसाला भेटला नाही. किंवा बसलेला एकाही माणूस त्याला वर भेटायला गेला नाही आणि दोघांच्या गप्पा झाल्या नाही. मान्य? वाक्य सारखं आहे बरं का पुढं. मान्य? म्हणजे मेल्यावर मोक्ष मिळतो किंवा नाही हा वादाचा प्रश्न आहे. पण हरिपाठ आणि काकडा केल्यावर जिवंत मोक्षाचा आनंद मिळतो हे आज खरं आहे. हे आत्ता खरं आहे, आत्ता या तारखेला खरं आहे, या वेळेला खरं आहे, नवे नवे कीर्तनातल्या मंडपात खरं आहे. मेल्यावर काय होईल? या पप्याच्या आईपाशी चुली पुढे तांगड्या लावून मारलेला गप्पा आहे. याला शेंडाय नाही, बुडू काही नाही. बिरग नरक बिरक हे आपल्या बजेटमध्ये तुमचं तुम्ही पहा, आपल्या बजेट नाही. मी पुस्तकं वाचू वाचू जाम झालो. हे नरक बिरक काय नाही, आपल्याकडे सगळा उरफाटा कार्यक्रम आहे. मेल्यावर गरुड पुराण वाचले, ते कोणी पद्धत आणली तो माणूस पहिला सापडावला पाहिजे. कोणी सुरुवात केली? माणूस मेल्यावर गरुड पुराण, मेल्याव मेलाय तो आणि वाचितोय हा. कोणी काढली पण मी जिवंतपणे दोन वेळा वाचून पाहिलं, मला काहीच नाही झालं, काहीच नाही. सरळ उत्तर आहे, हरिपाठ आणि काकडा हा जिवंत मोक्ष आहे. याच्यावर तुमचं काय मत आहे?
पवित्रची होय देह त्याचा, पवित्रची होय देह त्याचा, हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय.
वा. विठाल विठाल. ते माईक चालू केलं तर मस्त काम आहे, ते चालू करायला पाहिजे. विठाल विठाल. हा बाय. हे बस, आता ऐकणाऱ्याला करंट लागलाय. थोडं टच आहे मुद्दा आणि थोडं जड आहे कीर्तन, पण भेट होईल. मेल्यावर मोक्ष मिळतो किंवा नाही हा वादाचा प्रश्न आहे, पण काकडाने हरिपाठ केला की मोक्ष मिळतोच, याच्यावर तुमचं काय मत आहे? तुम्ही काहीच बोलत नाही, आजारी आहे तुम्ही? नाही, म्हणजे मिळतोच याचा शंका नाही. मग आता हरिपाठ आणि काकडा, एक वाक्य सांगू, हरिपाठ आणि काकडा ज्याने क्लिअर केला त्याला दुसरं काहीच करायची गरज नाही. काय तुम्ही रामायण पाठ करून करणार का? काय करणार? अखर रामायण पाठ आहे सुनी रीत तो तू ऐकतो कसा? अखर रामायण पाठ आहे, सासऱ्याला जेसीबीला पैसे मागवतो, खड्डा घ्यायला. तुम्ही रामायण पाठ करून करणार काय? हरिपाठ, हरिपाठ आणि काकडा जिवंत मोक्ष आहे. तुमचं काय म्हणणं? आता फिरलोय बरं का अभंगात, आता जड जाईल समजायला थोडं, पण भेटलोय. काकड्यामध्ये एकूण 9 मालिका आहे. भजने नीट आहे का सगळे? आता या देवळातले जे काकडे चालू आहेत ना आपले, हा काकडा नाहीये, हा हगामा आहे.